टमटमीत फुगलेल्या गुबगुबीत मस्त चटपटीत चमचमीत टँगी अशा या आज आपण टोमॅटोच्या पुऱ्या बनवतोय. जर तुम्हाला पुरी तळायची नसेल तर त्यासाठी देखील मी अजून एक पर्याय सांगितलेला आहे. तर या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी लाल छान तीन पिकलेले टोमॅटो घेतलेत. हे टोमॅटो पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे कट करून घ्यायचे आहेत छोटे छोटे तुकडे. कट केलेला टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला एकदम सगळा बसणार नाही, त्यामुळे मी हा निम्मा टोमॅटो इथे घातलेला आहे. यामध्ये आता काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आलं लसूणची मी इथे पेस्ट वापरली आहे. पेस्ट नसेल तर किसून तुम्ही यामध्ये घालू शकता, पण डायरेक्ट कट करून घालू नका, कारण हे व्यवस्थित बारीक नाही झालं तर पुरी लाटताना फाटू शकते. इथे मी छान अशी याची पेस्ट बनवून घेतली आहे. बाकीचा टोमॅटो मी यामध्ये घातला आहे. आता परत एकदा हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेते आहे. एकदम स्मूथ अशी मी इथे पेस्ट बनवून घेतली आहे. आता इथे मी तीन कप गहू पीठ घेते आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर मैदा देखील घेऊ शकता किंवा निम्म गहू पीठ आणि निम्मा मैदा देखील तुम्ही या यामध्ये वापरू शकता. यामध्ये आता आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा थोडासा मिक्सरला फिरवून तो यामध्ये वापरू शकता. चवीपुरतं मीठ आणि बनवलेली टोमॅटोची पेस्ट घालायची, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं छान असं मळून घ्यायचं आहे. हे मळत असताना जास्ती ओलसर वाटलं तर थोडंसं गहू पीठ घालू शकता तुम्ही, आणि जर हे जास्ती घट्ट वाटलं तर यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे, कणिक मळतो त्या पद्धतीने. याच्यावरती एक चमचा तेल लावायचं आणि हे परत मळून पाच मिनिटे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे मी तेल गरम व्हायला ठेवते आहे. बऱ्याचदा मला कमेंटमध्ये विचारलं जातं की तळून शिल्लक राहिलेल्या तेलाचं काय करायचं. तर जेव्हा जेव्हा आपण कुठलाही पदार्थ तळतो तेव्हा शक्यतो कमीत कमी तेलामध्ये तळायचा, अगदी जास्ती तेल घालायचं नाही, म्हणजे ते कमीत कमी तेल शिल्लक राहील आणि राहिलेलं जे तेल आहे ते भाजी आमटीसाठी वापरून टाकायचं. फक्त ते लगेचच दोन दिवसात संपवून टाकायचं आणि तेच तेल परत परत तळण्यासाठी अजिबात वापरायचं नाही, चपाती भाजीला लावून संपवून टाकायचं. इथे आपली कणिक छान भिजली आहे, मी ती एकसारखी करून घेतली आहे आणि त्याचे मी इथे गोळे बनवून घेतलेत. आता इथे मी एक मोठा गोळा देखील बनवून घेतला आहे, तो कशासाठी आहे ते मी पुढे सांगेनच. आता पुरी लाटण्यासाठी मी इथे पोळपाटाला तेल लावतीये, लाटण्याला देखील तेल लावून घ्यायचं आहे. पुरी लाटण्यासाठी मी पीठ वापरत नाही आहे, कारण ती पुरी तळताना परत ते पीठ तेलामध्ये मिक्स होतं आणि तेल थोडंसं खराब होतं. तर इथे अगदी थोडंसं तेल लागतं. सुरुवातीची एक पुरी लाटल्यानंतर दुसरी पुरी लाटताना तेल लावण्याची गरज पडत नाही. मस्त अशी मी इथे पुरी लाटून घेतलेली आहे.
आता ही तळण्यासाठी मी तेलामध्ये सोडतीये आणि पुरी सोडल्या सोडल्या गॅसची हीट आपल्याला हाय हीटवरती ठेवायची आहे आणि पुरी छान फुगली की मग गॅसची हीट मीडियम करून मस्त अशी दोन्ही बाजूनी छान खरपूस अशी तळून काढायची आहे. पुरीला तेलामध्ये जास्ती अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुरी खूप तेलकट होते. याला तळायला जास्ती वेळ लागत नाही. मस्त असा याला कलर आलाय. ही पुरी आता मी बाजूला काढून घेतेय. याच पद्धतीने बाकीच्या देखील पुऱ्या मी इथे बनवून घेतेय. जर तुम्हाला तेलकट किंवा तळलेली पुरी नसेल खायची तर इथे तुम्ही त्याच पिठाचा पराठा बनवू शकता. इथे मी हा गोळा थोडासा लाटून घेतलाय. आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तेल लावून याच्यावरती थोडंसं गहू पीठ टाकायचं आणि याचा फोल्ड बनवून घ्यायचा आहे. याचा मी त्रिकोणी पराठा बनवतीये. जर तुम्हाला चौकोनी गोल बनवायचा असेल तर बनवून घेऊ शकता. जसं हवा तसा याचा पराठा बनवू शकता. मस्त चटपटीत असा हा पराठा लागतो. हा बनवलेला पराठा आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. याची बाजू पलटून याला मी तेल लावून घेतेय. तुम्हाला हवं तर बटर किंवा तूप याला लावून घेऊ शकता. मस्त असा दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असा हा पराठा शेकून घ्यायचा आहे. मस्त चटपटीत अशा आपण एकाच पिठापासून दोन recipe बनवल्या. तर तुम्हाला टोमॅटोची पुरी जास्ती आवडली का पराठा आवडला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.